नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल राज ठाकरे यांची मुंबई येथे सभा झाली आणि या सभेमध्ये अनेक गौड बंगाल बाहेर काढले. तसंच अनेक विषयांवरती राज ठाकरे यांनी सडकून अशी टीका केली, जे हिंदू हिंदू म्हणवतात, औरंगजेबची कबर उकडायला जातेत, अफजल खानाची कबर उकडायला जातेत, वाघ्या कुत्र्याची कबर उकडायला जातेत, अशा लोकांवरती सडकून टीका राज ठाकरेंनी केलेली आहे. तसंच ठाण्याचा गद्दार म्हणजे गद्दाराला गद्दार म्हणावं नाही तर दुसरं काय म्हणावं, अशी देखील टीका सडकून केली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये जाती धर्माच्या राजकारणाला खतपाणी घालणारे अनेक जण आहेत. ते हिंदू विरोधी असं म्हटलं जातंय की म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. या विषयावरती राज ठाकरे यांनी सडेतोड असं आपलं मत मांडलं. तसंच राज ठाकरे यांनी कुंभमेळ्याला म्हणजे <clears throat> उत्तर प्रदेशच्या प्रयागधाममध्ये जो कुंभमेळा होता, या कुंभमेळ्याला का गेला नाही डुबकी मारायला, तसंच भेट का दिली नाही, त्या विषयावरती देखील राज ठाकरे यांनी सडेतोड असं भाष्य मांडलं. त्यांनी सांगितलं की बाळा नांदगावकर तिथं गेला होता, आंघोळ करून आला आणि तिथलं पाणी घेऊन आला होता, तर मी साफ त्या पाण्याला नकार दिला, पाणी पिणार नाही. तर लोक म्हणले की हे हिंदू विरोधी. राज ठाकरे यांनी असं म्हटलं की हिंदू विरोधी नाही, तर ती जी नदी आहे गंगा नदी, ही गंगा नदी किती घाण आहे त्याचं वास्तव, भयान वास्तव देखील राज ठाकरे यांनी चित्रफितीच्या दरम्यान दाखवलं. तसंच महाराष्ट्रातल्या देशातल्या ज्या नद्या आहेत या नद्यांचं देखील भयान असं वास्तव राज ठाकरे यांनी दाखवलं. तसंच राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या ज्या राजकारणावरती म्हणजे औरंगजेबची कबर, अफजल खानाची कबर या मुद्द्यांवरती देखील भाष्य केलं. राज ठाकरे यांनी असं म्हटलं की औरंगजेबची कबर काढायची कशासाठी काढायची, शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, शिवाजी महाराजांनी कोणाला जेरीस आणलं हे आम्ही पुढच्या पिढीला काय सांगणार आहे. उलट त्या कबरीच्या तिथं बोर्ड लावला पाहिजे की बाबा शिवाजी महाराजांनी ह्याला गाडलाय आणि हिथं गाडलाय औरंगाबादमध्ये, असं सांगितलं पाहिजे. तसंच इतर कोणाचे म्हणजे अफजल खानाचा देखील कोतळा बाहेर काढला होता. अफजल खानाची देखील कबर शिवाजी महाराजांनी पायथ्याशीच, किल्ल्याच्या पायथ्याशी बांधलेली आहे, तर ती देखील उकडून टाकून काय त्याचा उपयोग. म्हणजे शिवाजी महाराजांनी कोथळा कुणाचा काढला हे लोकांना सांगणार आपण कसं? तर त्याच्यासाठी ती कबर देखील तिथंच असायला हवी आणि त्या कबरीच्या तिथं बोर्ड लावला पाहिजे की शिवाजी महाराजांनी ह्याला इथं गाडलाय, असं राज ठाकरे यांनी भाष्य केलं. राज ठाकरे यांचा रोख हा भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal, विश्व हिंदू परिषद ह्या लोकांनी जो अफजल खानाच्या कबरेवरती तसंच औरंगजेबच्या कबरेवरती जे राजकारण सुरू केलेलं आहे त्यावरती त्यांनी भाष्य केलं. म्हणजे या संघटनांवरती, भाजप आणि RSS वरती सडकून अशी टीका केली. तसंच प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, महाराजांची बदनामी करणाऱ्या लोकांवरती देखील सडकून टीका करण्यात आली. तसंच जी ठाण्यातली जी गद्दारी, म्हणजे आता जे कुणाल कामराचं जे गाणं आहे, जे व्हायरल झालेलं गाणं आहे, त्या गाण्यावरती देखील मोठं भाष्य असं केलं की गद्दाराला गद्दार म्हणणार नाहीतर दुसरं काय म्हणणार, हाच मोठा विषय राज ठाकरे यांनी मांडला. एकनाथ शिंदेने जी गुवाहाटीला पळून जाऊन आमदार घेऊन, म्हणजे राज ठाकरे असे म्हणले की माझ्या काकाचा पक्ष या गद्दारांनी फोडला, या गद्दारांनी चोरला. उद्धव ठाकरे कसाही असो, तो शेवटी भाऊच आहे माझा, माझ्या काकाचा पक्ष यांनी चोरला या गद्दारांनी, त्याच्यावर देखील सडकून टीका केली. म्हणजे गद्दाराला गद्दार म्हणणार ह्याच्यापेक्षा दुसरा काही शब्द असू शकतोय का, असं राज ठाकरे यांनी भाष्य केलं. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची पुरती पंचायत झाली, हेच कालच्या भाषणावरून एकंदरीत दिसून आलं. आणि राज ठाकरे यांनी पुन्हा सांगितलं की अशा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी देखील सभा घेऊन हेच सांगणार, असं राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.